दिंडोरी ते कोराटे या रस्त्यावर झालेल्या पावसामुळे अनेक ठिकाणी खड्ड्याचं साम्राज्य पसरले असून हे खड्डेच आता अपघाताला आमंत्रण देत आहे की काय असं वाटू लागलं आहे. काही दिवसांपूर्वी या रस्त्याचं काम करण्यात आले होते, मात्र झालेल्या पावसामुळे या रस्त्याचे तीन तेरा वाजल्यानं रस्त्यावर काही ठिकाणी मोठमोठे खड्डे पडले असून यामुळे अपघाताचं प्रमाण वाढलंय. अनेक दुचाकीस्वार या रस्त्यावर ये जा करत असताना या खड्ड्यामध्ये घसरून पडत असून जखमी देखील होत आहेत. याशिवाय वाहनधारकांच्या वाहनांची अवस्था देखील खुळखुळासारखी होत आहे. यामुळे वाहनधारकांनीही आर्थिक झळ सोसावी लागतीये. आज दुपारी लक्ष्मण कदम यांच्या घराजवळ असणाऱ्या खड्ड्यामध्ये एक मोटरसायकल स्वार पडल्यानं मागे बसलेली महिला देखील खड्ड्यात पडल्यानं जखमी झाली. त्यानंतर येथील नागरिकांनी त्यांची मदत करून त्यांना रुग्णालयात पाठवले. गेल्या काही दिवसांपासून ही अपघातांची मालिका सुरूच असून अजूनही याकडे कोणीच लक्ष देत नसल्यानं येथील वाहनधारकांनी व नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे. याबाबत संबंधित विभागाला अनेक वेळा सांगूनही याकडे दुर्लक्ष होताना दिसतंय. अजून किती अपघात होण्याचे संबंधित अधिकारी वाट पाहणार हे मात्र सांगणं कठीण आहे. तरी संबंधित विभागानं याकडे त्वरित लक्ष देऊन या रस्त्याचे व खड्ड्याचे लवकरात लवकर काम करावे अशी मागणी येथील माजी उपसरपंच रामभाऊ कदम, लक्ष्मण कदम, निलेश कदम यांच्यासह नागरिकांनी, वाहनधारकांनी केली आहे. दिंडोरी वृत्तांत न्यूज कार्यकारी संपादक बापू चव्हाण, दिंडोरी.